राहते कृपा शनिदेवांची, राहते कृपा शनिदेवांची, लागत नाही नजर कुणाची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. या विषयाचा संबंध श्रद्धा व अंधश्रद्धेविषयी देखील आहे. म्हणजे काही लोक या विषयाला श्रद्धा म्हणतील तर काही लोक अंधश्रद्धा देखील म्हणतील. मात्र हा विषय आपल्या धर्मातील परंपरेचाच एक भाग आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याच्या मागे शास्त्रीय कारणं देखील आहेत. तो म्हणजे काळा दोरा का बांधतात? विषयावरून तुम्हाला त्याचं गांभीर्य लक्षात आलेलंच असेल. तर काळा दोरा का बांधतात, त्याचे काय लाभ होतात, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. आपल्या धर्मामध्ये अनेक छोट्या छोट्या परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत, ज्यांच्या मागे शास्त्रीय कारणं देखील आहेत. खरं सांगायचं तर त्याचा साईड इफेक्ट काहीच नव्हता. म्हणजे कुणी एखाद्या गोष्टीचं पालन केलं तर त्यातून काहीच नुकसान होत नसे, झालाच तर लाभच होत असे. विशेष बाब म्हणजे त्या सहज करता येण्यासारख्या आणि अत्यंत प्रभावशाली अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी होत्या. मात्र कोणत्याही परंपरेला नाकारणं ही मधल्या काळात जणू काही फॅशन झाली होती. परंपरांच्या मागील शास्त्रीय कारण समजून न घेता त्यांना सरळ अंधश्रद्धा म्हणून नाकारणं सुरू झालं. त्या प्रकारामध्ये चांगल्या सवयी या बाजूला पडत गेल्या. काळा रंग हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आपण लहान बाळाला नजर लागू नये म्हणून थोडीशी तीट लावतो. अनेक वेळी अनेक महत्त्वाच्या प्रसंगी घरातील छोटे मोठे लोक घरातील मुलांना मुलींना तीट लावत असतात, जेणेकरून त्यांना कुणाची नजर लागू नये, कुठल्याही नकारात्मक शक्तीचा त्यांच्यावर प्रभाव होऊ नये. काळ्या रंगाचं एक स्वतंत्र महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग हा शनिदेवांच्या अखत्यारीत येतो. सोबतच राहू केतूसाठी देखील काळा रंग उपयुक्त ठरतो. तुम्हाला शनिदेवांची साडेसाती सुरू असेल, त्यांची ढैया सुरू असेल तर या काळात तुम्ही काळ्या दोऱ्याचा वापर केला तर तो तुमच्यासाठी अनेक अर्थाने लाभदायक ठरू शकतो.
काळा दोरा तुम्ही उजव्या हाताला, पायाला, कमरेला किंवा गळ्यात बांधू शकता. त्याचे अत्यंत शुभ प्रभाव मिळतात. काळा रंग बांधत असताना त्याला छानसं मणी लावणं, डिझाईन करणं, योग्य पद्धतीने त्याला डेकोरेट करून बांधणं, हे जरी सर्व केलं तरी त्याचे त्याच पद्धतीने शुभ प्रभाव प्राप्त होतात. पूर्वीच्या काळी कमरेला कडदोडा बांधण्याची पद्धत होती, जी प्रत्येक घरात अगदी आवर्जून पाळली जायची. आजही ती विशेषतः खेडेगावात पाळली जाते. ही पद्धत अत्यंत महत्त्वाची व सकारात्मक होती. कडदोळा जेव्हा कमरेला बांधला जातो तेव्हा नजर लागण्यापासून तर सुरक्षा होतेच, मात्र तो दोरा कमरेला सतत घासला जात असतो. आज जेव्हा आपण ॲक्युप्रेशर शास्त्राविषयी ऐकतो त्या ठिकाणचे पॉईंट ॲक्टिवेट होऊन अत्यंत सकारात्मक प्रभाव त्या व्यक्तीवर पडतो. पूर्वीच्या काळी सामान्यपणे पुरुष कमरेला कडदोळा बांधायचे, तो तुटल्यानंतर पुन्हा नव्याने बांधायचे. त्या पद्धतीने हातात पायात दोरा बांधत असताना तो दोरा जर खराब झाला तर त्याला योग्य वेळी बदलून नवीन छान स्वच्छ दोरा आपण बांधू शकतो आणि त्याचे खूप चांगले प्रभाव आपल्याला प्राप्त होतात. तर आता प्रश्न असा आहे की हा दोरा आपण कधी बांधावा? तर मंगळवारच्या दिवशी आपण हा दोरा बांधू शकतो. ज्यांना पटकन नजर लागते, ज्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त ठरतो. हा दोरा बांधण्याच्या आधी आपण जर त्याला 9 गाठी मारल्या तर त्याची सकारात्मकता अजून वाढते. आपल्याला माहिती आहे की शनिदेव आणि मंगळदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. तरी देखील मंगळवारी हा दोरा बांधून शनिदेवाचं बळ वाढवण्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायक ठरतो. आता प्रश्न असाही निर्माण होतो की काळा दोरा कोणी बांधू नये? तर अनेक वेळा मेष आणि वृषभ राशीच्या जातकांनी काळा दोरा न बांधण्याचा सल्ला दिला जातो. त्याचं कारण म्हणजे मेष आणि वृश्चिक या दोन्ही राशींचे स्वामी मंगळदेव आहेत. मंगळ आणि शनी यांच्यात सर्वात जास्त शत्रुत्व आहे. त्यामुळे मेष आणि वृश्चिक राशीच्या जातकांनी शक्यतोवर काळा दोरा बांधत असताना ज्योतिषांचा सल्ला घ्यावा, कारण ज्योतिषी पत्रिकेतील सर्व ग्रहांची स्थिती पाहून मार्गदर्शन करीत असतात, म्हणून त्यांच्या मार्गदर्शनानुसार निर्णय घ्यायला हवा. आता काळा दोरा बांधण्याचे काय काय लाभ होतात? तर सर्वात पहिला लाभ म्हणजे नजर लागत नाही.
बहुतेक लोक केवळ या एकमेव लाभासाठी काळा दोरा बांधत असतात, मात्र त्या व्यतिरिक्त देखील त्याचे अनेक लाभ होतात. जसं की आपली रोगप्रतिकार शक्ती त्यातून वाढते. म्हणजे काळा दोरा आपल्यासाठी जणू काही सुरक्षा कवचसारखं काम करतं. सोबतच करिअरमध्ये उंची वाढते, आर्थिक लाभ होतो, आनंद आणि समृद्धी देखील लाभते. काळा दोरा बांधल्यानंतर रुद्र गायत्री मंत्र म्हणणं देखील लाभदायक ठरतं. पायांच्या दोन्ही अंगठ्याला जर आपण काळा दोरा बांधला तर पोटाचा त्रास कमी होतो. त्यामुळे हा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण लाभ या दोऱ्याचा आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे हा अत्यंत साधा, सोपा, अगदी सहज करता येण्यासारखा आणि महत्त्वाची बाब म्हणजे कोणताही साईड इफेक्ट नसलेला उपाय प्रत्येकाने नक्की करायला हवा. तुम्ही काळा दोरा हातात बांधू शकतात, पायाला बांधू शकतात, गळ्यात बांधू शकतात किंवा कमरेला देखील बांधू शकतात. यापैकी कुठेही बांधला तरी तो तुमच्यासाठी उपयुक्त ठरतो. शिवाय त्याचे कुठेही साईड इफेक्ट नसल्यामुळे हा उपाय सर्वांनी केलाच पाहिजे. अशा प्रकारे काळा दोरा का बांधतात हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. आपण काळा दोरा बांधता का? ही माहिती कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.